सर नमस्ते.
नमस्कार.
एकदा परिचय द्या ना तुमचा.
मी निवृत्ती ज्ञानदेव चव्हाण, पारगाव तर्फे आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके. आता जस्ट आपण आता तुमची ब्लॅकची व्हरायटी बघितली.
हां.
तर मला एक आता इथे अनुभव हे सांगा की आता ही तुमची व्हरायटी कुठली आहे?
ही सुपर सोनाका आहे.
बरं, आता हे पहिलंच वर्ष दिसतंय.
पहिलं वर्ष म्हणजे एकच वर्ष, म्हणजे आता 11 जानेवारीची ही लागवड आहे.
अच्छा.
आणि आताची जी आपली कटिंग आहे ही 5 नोव्हेंबरची कटिंग आहे, म्हणजे छाटणी आहे.
बर. अच्छा.
हां.
बरं, तुम्ही आता ही थंडी मी पकडले.
हो, अगदी पूर्ण थंडीमध्येच आहे.
एक आणि याच्यामध्ये सगळं Soil charger technology वापरताय.
हो, याच्यामध्ये पूर्ण Soil charger टेक्नॉलॉजीचा वापर आपण केलेला आहे.
तर आता तुमचा वापर म्हणजे इतर शेतकऱ्यांसारखा फार उत्साहित होऊन, प्रभावित होऊन वापरण्याचा आणि अभ्यासपूर्वक वापरता तुम्ही.
हो हो.
तर तुम्ही ठरवून गेल्या 10 वर्षामध्ये जे अनुभव आले रासायनिक शेतीचे, खूप खर्चिक बाब आहे.
हां. हां.
तुम्ही यशस्वी जबरदस्त आहे, परंतु तुम्हाला यश पाहिजे पण ते सहज पाहिजे आणि नैसर्गिक पाहिजे, विषमुक्त.
हां. सहज पाहिजे आणि आपल्याला म्हणजे आपल्या खिशातून पैसे वाचले पण पाहिजेत. नुसतं यश नकोय.
नुसतं
यश पाठीमागं न जाता आपलं कुटुंब, आपलं चांगलं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, आपल्याला पैशाची गरज आहे आणि आपला नफा पण वाढला पाहिजे.
सर्वांचं आरोग्य, नफा वाढला पाहिजे आणि आरोग्य बी राहिलं पाहिजे.
हो. आणि आपली हो.
तर त्या दृष्टीने आता तुम्हाला जे तिथं अनुभव आलाच आहे ह्या वर्षी 50% खर्च बचत होते.
हां. हो.
तुम्ही त्याच्यामध्ये एक जे रहस्य सांगितलं आत्ता की याच्यामध्ये तुम्ही सगळी टेक्नॉलॉजी वापरली, थंडीमध्ये सेटिंग झालं आहे, कॅनॉपी चांगली आहे, सगळं तुम्हाला माहिती आहे.
हो. हां.
परंतु याच्यामध्ये सगळ्यात मोठी जी गोष्ट तुम्ही सांगितली की एक तुलना केली आहे तुम्ही इथे की एका याला तुम्ही सेंद्रिय पदार्थ आणि रासायनिक पदार्थ एकत्रितपणे वापर करताय आणि एका बागेला तुम्ही फक्त रासायनिक पदार्थ तर काय बदल तुम्हाला PTL मध्ये, टेस्टमध्ये काय बदल जाणवले?
हां. हो, हो, हो. पूर्ण रासायनाचा वापर करतोय. हा, आता मी जवळजवळ म्हणजे ज्या गोष्टीत रासायनिक वापरलेलं आहे तिथलं पण PTL करून म्हणजे आमचं जवळजवळ 15 3 आठवड्यातून कमीत कमी एकदा PTL असतंच, रेग्युलरच होतोच.
रेग्युलर होतं. बर बर बर.
त्याचा अभ्यास करूनच आम्ही पुढची खतं, औषधाचं पुढचं शेड्यूल ठरलेलं असतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मी दोन्हीकडे ते वापरत असताना माझं हे लक्षात आलं का ज्या अर्थ आपण सेंद्रिय पदार्थांचा वापर चांगल्या पद्धतीने केलेला आहे तिथं कमी ऑर्गॅनिक म्हणजे कमी सोल्युबल खतं किंवा रासायनिक खतं देऊन सुद्धा आपल्याला PTLच्या व्हॅल्यू जे आहेत, न्यूट्रिशन व्हॅल्यू, त्या जास्त मिळालेल्या आहेत.
हां हां हां. ओके.
आणि जिथं आपण फक्त रसायनाचीच शेती करतो का जिथं शेणखताचा वापर नाही, हा, आणि कुठल्या प्रकारचं हे दिलेलं नाही, तर तिथं आपल्यामध्ये जास्तीत जास्त रसायनांचा वापर करून सुद्धा त्या व्हॅल्यू आपल्याला तेवढ्या पटीत मिळालेल्या नाही आहेत.
100% रासायनिक वापरतो आणि भरपूर वापरतो. हां हां. काय कारण तुम्हाला वाटतं?
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं का ज्यावेळेस आपण रसायनांचा वापर करतो त्यावेळेस आपल्याला जर एखादी गोष्ट अपेक्षेप्रमाणे दिसली, आपल्याला साईज मिळाली नाही, आपल्याला शेंडा मिळाला नाही, तर आपण कुठल्याही खतांचा अतिरेक करतोय.
हां हां.
म्हणजे 1 किलो देण्याच्या ऐवजी आपण 3 किलो, 4 किलो, 5 किलो देतो आणि त्याचा परिणाम उलटा होतो. आणि ते बी आपण आंधळेपणाने देतोय, कुठल्याही प्रकारचं पिटवल करत नाही, काय नाही, आपल्याला जमिनीत आहे किंवा नाही, वनस्पतीने घेतली किंवा नाही याचा अभ्यास न करता देतो. आणि त्याच्यामुळं काय होतं, रसायनांमध्ये एक घटक वाढला तर दुसरा घटक कमी होतो.
त्याला दाबतो. हां, रिॲक्शन करतो एकमेकावरती.
हो. आणि मग ते ते अनियंत्रित झाल्यामुळं आपल्या पिकाची ग्रोथ असेल किंवा हे सगळ्या गोष्टी विस्कळीत होतात.
सगळं करूनही एवढा त्रास होतो आणि तज्ञांची गरज पण पडते, तज्ञांची मार्गदर्शक लागते त्या ठिकाणी.
हा, आणि त्यामुळं त्रास होतो आणि उत्पादन मिळत नाही आणि खर्च पण होतो. हा, मार्गदर्शक लागतो, पण मार्गदर्शक वर बघून सांगतो, पण तुम्ही काय गोंधळ घातलेला आहे हे त्याला माहीत नसतं. आपण फक्त तात्पुरतं सांगतो का आमचा शेंडा वाढत नाही, आमची फुगवण होत नाही, मग त्याच्यावरती ते सजेशन देतात.
हां बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
पण आपण गडबडी केलेल्या असतात, आपण काय ते गुंतागुंत केली असते, ते काय सहज डोळ्याला पाहून सांगण्यासारखी गोष्ट नाही.
ते काय आपण मान्य करत नाही. बरोबर. याच्यामध्ये एक मेन गोष्ट काय आहे की जे नेहमी आम्ही सांगतो की जर रासायनिक खत द्यायचं आहे बेसल डोसमध्ये, तर तुम्ही चांगलं कुजलेलं शेणखत आणि कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात वापरा.
हां. हां, हां.
जर तुम्हाला वॉटर सोल्युबल द्यायचं आहे ना किंवा तुम्हाला निवळी घ्यायची खताची, त्यामध्ये soil charger mix कराच.
हां, तो soil charger बरोबर. मग आता ज्यावेळेस मी तुमचं ते वापरायला सुरुवात केली, तेव्हापासून मी त्या पद्धतीने सगळं सॉईल आपल्या सॉईल चार्जरमध्ये मिक्सिंग करून ते वापरतोय.
त्याचा उद्देश हा आहे.
तर त्याच्यामुळं मला एक 100% खात्री का खताची बचत निश्चित होऊन जास्तीत जास्त ती खतं अपटेक होणार आहेत आणि हां.
आणि तुमचं आरोग्य टिकतं ना, झाडाचं, मातीचं आणि वरून तुमच्या खिशाचं पण आरोग्य टिकतं.
बरोबर आहे. सगळ्याच गोष्टी होतात त्याच्यातनं.
आणि विषारीपणा येत नाही पिकामध्ये, त्याच्यावर रिॲक्शन येत नाही.
हां, हां.
आणि बघा ना, एवढ्या थंडीमध्ये कॅनॉपी किती जबरदस्त आहे बघा.
रिॲक्शन येत नाही. म्हणजे संतुलन सगळ्या गोष्टीचं चांगलं होतं.
म्हणजे त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या ह्या ग्रोथमध्ये दिसतोय.
निश्चित.
Okay, okay, thank you.